nashik असा जिल्हा जो कांद्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या श्रमाला न्याय देणारा प्रसिद्ध जिल्हा म्हणून ओळखला जातो. परंतु मागील काही दिवसांपासून चालू असलेल्या नाफेड आणि एनसीसीएफच्या गैरव्यवहारामुळे lasalgaon कांदा मार्केट चांगले चर्चेत आले. चालू वर्ष आतापर्यंतच सर्वाधिक कांदा भाव ढासळलेलं वर्ष ठरलं. परंतु याला नक्की जबाबदार आहे तरी कोण? व्यापारी, नाफेड एनसीसीएफ की सरकारचं झालेलं दुर्लक्ष? जाणून घेऊयात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, palvi agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण कांदा पीक विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. मागील 2 ते 3 दिवसांपासून चांगलाच चर्चेत आलेला नाफेड एनसीसीएफ 5000 कोटींचा घोटाळा प्रकरण चांगलंच गाजलं होतं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारने तयार केलेल्या योजनांमधूनच प्रचंड गैरव्यवहार झाल्याचे समोर आले आहे. नाफेड आणि एनसीसीएफच्या कांदा खरेदी प्रक्रियेमध्ये व्यापक घोटाळा झाल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर हायकोर्टाने देखील अधिकृत चौकशीचे आदेश जारी केले आहेत. अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्याने या निर्णयाने त्यांच्यात आशेचा किरण निर्माण केला आहे. या चौकशीसाठी आर्थिक गुन्हे शाखेला 16 जानेवारी 2026 पर्यंत सविस्तर अहवाल सादर करण्याचे देखील निर्देश हायकोर्टाकडून देण्यात आले आहेत. म्हणजेच या प्रकरणातील सर्व पुरावे, कागदपत्र, व्यवहार, संबंधित अधिकाऱ्यांचं निवेदन आणि पैशांचा प्रवाह तपासून निष्कर्ष जारी केला जाणार आहे. शेतकऱ्यांशी निगडीत हा अत्यंत महत्त्वाचा विषय असल्याने तपास प्रक्रियेवर सर्व देशांचे लक्ष लागले आहे. या घोटाळ्यात नाफेड आणि एनसीसीएफचे वरिष्ठ अधिकारी, काही व्यापारी आणि काही एफपीसी प्रतिनिधींनी संगमताने फसवणूक केली असा आरोप तक्रारीत स्पष्टपणे मांडला गेला आहे. शेतकऱ्यांच्या नावे चालणाऱ्या खरेदी मोहिमेत प्रत्यक्षात शेतकऱ्यांकडून कांदा घेतलाच गेला नाही. त्याऐवजी काही निवडक व्यापाऱ्यांकडून कमी भावात कांदा घेऊन आणि सरकारकडे जास्त दरात विक्री करून असा व्यवहार अनेकदा राबवण्यात आला. परिणामी शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी स्थापन केलेल्या संस्थाच शेतकऱ्यांच्या कष्टावर डल्ला मारणाऱ्या गटात सामील झाल्याचा आरोप देखील केला जात आहे. या गैरव्यवहारामध्ये 10 वर्षांच्या कालावधीत तब्बल 5000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी केल्या जाणाऱ्या तरतुदींवर, अनुदानांवर आणि भाव स्थिरीकरणाच्या निधीवर पैशासाठी लूट झाल्याचे आरोप केवळ चिंताजनक नाहीत, तर कृषी क्षेत्रासाठी धोकादायक असल्याचे शेतकरी संघटनांचे म्हणणे आहे. सार्वजनिक पैशातून आणि शेतकऱ्यांच्या अधिकारातून कोट्यावधी रुपये खाजगी खिशात गेले, ही परिस्थिती अत्यंत गंभीर मानली जात आहे. हायकोर्टाच्या आदेशानंतर या प्रकरणाची चौकशी वेगात सुरू व्हावी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. हा तपास कायद्याच्या चौकटीत कोणत्याही दबावाशिवाय आणि पूर्ण पारदर्शकतेने पार पडेल असे सांगण्यात येत आहे. दोषींवर कठोर कारवाई व्हावी ही शेतकरी समुदायाची पहिली मागणी आहे.
नाशिक जिल्हा हा देशातील कांद्याचा प्रमुख उत्पादन व निर्यात केंद्र असल्याने या घोटाळ्याचा सर्वाधिक फटका नाशिकच्या शेतकऱ्यांना बसला आहे. कांद्याचे भाव घसरले की शेतकरी अधिक अडचणीत असतो. अशा काळात सरकारकडून कांदा खरेदी होऊन त्यांना दिलासा मिळावा म्हणून नाफेड आणि एनसीसीएफ खरेदी केंद्रे उभी करण्यात आली होती. परंतु काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी मिळून कमी दरात माल उचलून जास्त दरात विक्री करत शेतकरी आणि सरकारची दोन्ही बाजूंनी आर्थिक लूट केली आहे. या विरोधात नोंदवलेल्या तक्रारीनंतर हायकोर्टाने हस्तक्षेप करून कारवाईचे आदेश देखील दिले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे? हा गैरप्रकार व्यापाऱ्यांचा की सरकारचे झालेले दुर्लक्ष? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या बाकी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका आणि सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या palvi agrico चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.